नमस्कार प्रेक्षकांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण पाहिलं की लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये नैनाला तर चांदेकरांच्या घरामध्ये राहण्याची परवानगीही मिळालेली असते, ते या केवळ अद्वैत आणि आबांमुळे. इकडे कलाच्या मनात विचार चालू असतात की किती काय घडलं ना गेल्या दोन दिवसामध्ये, नैनाताईने गेले सात महिने कसं फसवलं आणि हेच माझ्या सख्या बहिणीने कसं काय केलं. याच विचारामध्ये कला असते आणि तिला खूप वाईट वाटत असते की नैना आणि रोहन यांचा खूप राग येत असतो. तर तिला तिच्या नवऱ्याचा अभिमान देखील वाटत असतो. तिला आठवते की अद्वैत तिच्यासाठी प्रत्येक वेळी खंबीरपणे उभा राहिलेला असतो. नैनाताईला देखील त्याने वाचवलेलं असतं व तिच्या आईबाबांच्या मदतीला देखील तो प्रत्येक वेळी धावून आलेला असतो. या प्रकरणामध्ये अद्वैतने योग्य तो न्याय दिला. आपला भाऊ आहे म्हणून त्याने राहुलची बाजू न घेता योग्य तो न्याय दिला असाच विचार ती करत असते व तिला वाटते की खरंच चांदेकर हा खूप मोठ्या मनाचा आहे असा विचार ती करत थोडी लाजत असते आणि गालातल्या गालात हसत असते. इतक्यात चांदेकर रूममध्ये येतो आणि मग त्यांची रोमॅन्टिक पिलो फाईट ही सुरू सुरू होते व त्यातूनच जवळीकता निर्माण झाल्याचे आपल्याला पाहायला भेटेल. असे हे सुंदर क्षण आपण पाहत आहोत. तर दुसरीकडे मात्र संगीता आणि कलाचे वडील हे गप्पा मारत असतात व ते म्हणतात की नैनावरती संस्कार करायला आपण चुकलो तर नाही ना, तिला किती छान घर भेटलं आहे, प्रतिष्ठित घराणं मिळालं आहे, पण तिने मात्र स्वतःबरोबर आपलंही तोंड काळं केलं आहे. जीव देण्याचा प्रयत्न तिने केला. इतक्यात काजू म्हणते की चांदेकरांच्या घरी सर्व ठीक आहे ना, तर तिच्या आईला खूप राग येतो व त्या दोघींमध्ये देखील खूप मोठे गैरसमज होतात. पण काही वेळाने काजू ते सर्व गैरसमज अगदी शांतपणे बोलून ते बोलून त्यांच्यातले गैरसमज हे दूर होतात. मग असा रोमांचकारी असा एपिसोड आपल्याला पाहाय भेट पाहायला भेटणार आहे. तर पुढील भागामध्ये नैनाच्या काळजीने संगीताला चक्कर येते. लाभ ही फोनवरती बोलत असते की कशी आहेस गं आई, यावरती म्हणते की आत्ताच डॉक्टर येऊन गेले. कलाला इकडे मात्र जायचं असतं आणि चांदेकरला देखील सोडून जावं वाटत नसते. मग तरी पाहूया कशा पद्धतीने हे सर्व आपल्यासमोर येणार आहेत. तर भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.